भन्नाट किचन टिप्स. एक. सूप किंवा आमटी खारट झाल्यास त्यात एक ते दोन उकडलेले बटाटे एकदम मऊ करून घालावे. दोन. जाम बनवण्यापूर्वी भांड्याला आतून थोडे लोणी किंवा डालडा लावून घ्यावा, म्हणजे भांडं करपण्याची भीती राहत नाही. तीन. लोणी कढवताना त्यात मिठाचा खडा टाकावा, म्हणजे तूप कणीदार होते. चार. दही वड्याकरिता दही वडे बनवताना त्यात एक बटाटा उकडलेला मऊ करून घालावा, चव छान येते. पाच. कचोरीचे सारण करताना बेसन भाजून घालावे, म्हणजे सारण खमंग लागते. सहा. कोणताही सूप करताना त्यात पुदिना पावडर किंवा पुदिन्याची पाने टाकावी, छान वास येतो. सात. दुधी भोपळ्याची भाजी करताना त्यात थोडे बेसन पीठ भाजून घालावे, भाजी अत्यंत चवदार होते. आठ. फ्लावरची भाजी करताना भाजी शिजताना त्यात थोडे दूध घालावे, म्हणजे फ्लावरचा रंग बदलत नाही. नऊ. पालेभाजी करताना भाजी हिरवीच राहण्यासाठी भाजीत चिमूटभर खाण्याचा सोडा घालावा. दहा. डोसा कुरकुरीत होण्यासाठी डाळ भिजवतानाच थोडी तुरीची डाळ व मेथी दाणे भिजत घालावे. अकरा. कडधान्य व डाळी लवकर शिजण्यासाठी हळद व काही थेंब तेलाचे घालावे व मग डाळ शिजवावी, लवकर शिजते. बारा. अंडे उकडताना त्यात किंचित मीठ घालावे, म्हणजे कवच अलगद निघते आणि अंडी फुटत देखील नाही. तेरा. बटाटे उकडताना त्यात थोडे मीठ घालावे, म्हणजे फुटणार नाहीत. चौदा. लायटर थोडा बंद पडला असल्यास त्याला एक दिवस फ्रीजमध्ये ठेवा, पुन्हा सुरू होईल. पंधरा. नॉनस्टिक तवा चकचकीत राहण्यासाठी त्यावर लिंबाचा रस किंवा ताक लावावे. सोळा. पापड, लोणची, मुगवड्या बनवताना हिंगाचा वापर करावा, त्यामुळे पदार्थ अधिकच चविष्ट बनतो. सतरा. मध गोठले असल्यास बाटली गरम पाण्याच्या भांड्यात ठेवावी. अठरा. फ्रूट सलाड बनवताना दूध किंवा अन्य कोणतेही सरबतामध्ये मध टाकल्यास चव चांगली लागते व शक्तिवर्धक होते. एकोणीस. खोबऱ्याच्या वाट्या कुबट होऊ नये म्हणून ते मिठाच्या पाण्यात काही काळ भिजत ठेवाव्यात, नंतर वाळवून घ्याव्या. वीस. नारळ फोडण्याआधी धुवून घ्यावे, नारळ मधोमध बरोबर फुटतात.
एकवीस. सफरचंद पेरूच्या फोडी लवकरच काळ्या पडतात. त्या काळ्या पडू नयेत यासाठी थोडा लिंबू रस लावून ठेवावा. बावीस. लिंबाचा रस काढावयाचा असल्यास प्रथम ते जमिनीवर हलक्या हाताने दाबून फिरवावे, नंतर रस काढावा. रस भरपूर निघतो. तेवीस. वर्षाच्या साठवणीचे लाल तिखट टिकाऊ होण्यासाठी मिरच्या थोड्या गरम तेलात परतवून नंतर कडक उन्हात वाळवत ठेवाव्यात व नंतर दळाव्यात. तिखट बरणीत ठेवताना थोडे मीठ किंवा हिंगाचा खडा घालावा, म्हणजे मसाला खराब होत नाही. चोवीस. प्लॅस्टिक भांड्यावरील किंवा कपबशावरील डाग घालवण्यासाठी ब्लिचिंग पावडरचे पाणी त्यात घालून ठेवावे. त्याच पाण्याने थोडे घासून नंतर स्वच्छ धुवावे. पंचवीस. बटाटा कापताना जास्त प्रमाणात कापले असतील तर ते पाण्यात घालून ठेवा, म्हणजे काळे पडणार नाहीत. सव्वीस. लिंबू कडक झाले असल्यास कोमट पाण्यात भिजवून ठेवा. यामुळे लिंबू नरम होऊन रस जास्त निघतो. सत्तावीस. काच दरवाजे किंवा काचेच्या वस्तू साफ करण्यासाठी वर्तमानपत्र किंवा रिठ्याचं पाणी वापरून साफ करा. यामुळे वस्तू लगेच साफ होतील. अठ्ठावीस. बटाट्याचे चिप्स जास्त दिवस टिकवायचे असल्यास त्यात सुकलेली लाल मिरची किंवा लिंबाची पाने घाला. यामुळे वास येणार नाही आणि चिप्स जास्त दिवस ताजे राहतील. एकोणतीस. लाकडी चॉपिंग बोर्ड साफ करण्यासाठी आधी मीठ आणि नंतर लिंबूचा रस घालून रगडा, डाग निघून जातील. तीस. मायक्रोवेव्हमध्ये एका भांड्यात पाणी आणि लिंबूरस घालून मायक्रोवेव्ह दोन तीन मिनिटे चालू ठेवा. यामुळे मायक्रोवेव्हमधील असलेले तेलकट डाग निघून जातील. एकतीस. काकडी खाताना जर कडू लागली तर थोडं मीठ लावून नंतर खा, काकडी कडू लागणार नाही. बत्तीस. मोझरेला चीज कापण्यासाठी तो थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि नंतर कापला तर चीज व्यवस्थित कापला जाईल. तेहतीस. फ्रीजमधून वास येत असेल तर लिंबाच्या साली किंवा लिंबू कापून फ्रीजमध्ये ठेवा, वास येणार नाही. चौतीस. लोणचं जर खराब होत आहे असे वाटल्यास त्यात थोडं व्हिनेगर घालून दोन मिनिटे गॅसवर गरम करा. यामुळे लोणचं लवकर खराब होणार नाही. पस्तीस. आलं लसूण पेस्ट बनवताना त्यात मीठ आणि कोमट तेल घालून मिक्स करा आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा. पेस्ट खराब होणार नाही. छत्तीस. रव्याचा शिरा बनवताना रवा भाजत असताना एक चमचा बेसन घाला. शिरा चवीला खूपच स्वादिष्ट बनतो. सदोतीस. समोसे खुसखुशीत हवे असल्यास पीठ मळताना त्यात दोन चमचे गरम तेलाचे मोहन घालून पीठ मळा. समोसे खुसखुशीत आणि स्वादिष्ट बनतील. अडतीस.
साईपासून तूप हवं असल्यास साय मिक्सरच्या भांड्यात घालून त्यात बर्फाचे तुकडे घालून फिरवून घ्या, तूप जास्त निघेल. एकोणचाळीस. कांदा आणि मासे कापल्यावर त्याचा वास हाताला येतो. अशावेळी हाताला लिंबाचा रस किंवा बेकिंग सोडा लावून हात धुवा, वास येणार नाही. चाळीस. टोमॅटोची साल लवकर काढण्यासाठी ते उकळताना मधून त्यांना सुरीने हलके चीर द्या आणि मग उकडा, साले लगेच निघतील. तुम्हाला जर हे उपाय आवडले असतील तर लाईक करा आणि अशाच नवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.